अरे काहीतरी या गद्दारांना लाज लज्जा शरम वाटली पाहिजे हे बाळासाहेबांचे विचार हे जे मिंदे आहेत त्यांनी ठाण्यामध्ये एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाषण केलं आणि काय सांगितलं आणि म्हणून असं कणून बोलत असतात ते अरे काहीतरी पोट साफ करण्याचं औषध घे कणतोच कशाला आणि कणून त्यांनी सांगितलं की मी मोदीजी आणि शहाजीनं सांगितलं मी करेक्ट कार्यक्रम केलेला आहे आता पुढचं काम तुम्ही करा आणि त्यांनी असली शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याला दिलं म्हणून मी मोदीजी आणि शहाजी तुमचे आभार मानतो अरे नेभळटा वडिलांचं नाव माझ्याला लावावं लागतं तुला तुझ्या वडिलांचं नाव तू लावू ना शकत नाहीस नेभळट माणूस कुठला आणि हा कट कसा शिजला बघा मोदी शाह म्हणाले होते की तुझं काम तू कर आमचं काम आम्ही करतो आणि ते पाठी उभे राहिले आणि खरी शिवसेना म्हणजे नाव आणि ना, चिन्ह यांचं आधी ठरलं होतं की तू सुरतेला ये अरे छत्रपतींनी शिवछत्रपतींनी सुरत लुटली असेल तुझ्याकडनं आम्ही महाराष्ट्र लुटतो शिवसेना तुला देतो ही असली नतद्रष्टा औलाद गेले दोन अडीच वर्ष ती राज्य करते आम्हाला कोणाला काहीच वाटत नाही आणि मोदीजी जे सतत सांगत आहेत नकली सेना नकली सेना हे नुसतं अनावधानाने ना आलेलं नाही आहे ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक आयोग याचा वापर केला म्हणजे धुळीपोष्णा करणारा हा माणूस निवडणूक आयुक्त त्याचा वापर करून आपलं नाव आणि चिन्ह त्याला दिलं मग मध्ये ते लवादाचं नाटक केलं तो नार्वेकर नावाचा एक आहे तो पण असाच आहे हुजर्या त्याचा वापर केला आणि कोर्टाने चपराक मारले की ते कोशारी नावाचे एक जे काळी टोपी होती आपल्याकडे त्यांनी कसं चूक केलं हे कोर्टाने सांगितले आणि आता कोर्टाने जी टिप्पणी केलेली आहे की तुम्ही लोकप्रतिनिधींच्या आधारावरती पक्ष कोणाचाही ठरू शकत नाही हा माझा पक्ष माझ्यासोबत आहे माझा पक्ष इकडे बसलेला आहे निवडणूक आयुक्तांचे डोळे जर फुटले नसतील येऊन बाग आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध लवादाच्या निर्णयाच्या विरुद्ध आपण सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत आणि मोदीजी तुम्ही जी, जी काही टिप्पणी करताय मी आज जाहीर आरोप करतोय की तुम्ही सर्वोच्च न्यायालयावरती दबाव आणत आहात आणि सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घ्यायला पाहिजे कायद्यासमोर सगळे सारखे असतात कोणी पंतप्रधान नसतो कोणी साधा माणूस नाही म्हणून तर त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी असते कारण तिला आक्रोश ऐकू येतो पण कोण छोटा कोण मोठा ती बघत नाही मग निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलाय जो चुकीचा आहे लवादाने दिलाय तो चुकीचा आहे पण सर्वोच्च न्यायालयाने निर्णय काय द्यायला का पाहिजे मोदींची इच्छा काय हे मोदी सांगतायत नकली सेना नकली सेना म्हणून हे चार जून पर्यंत मोदींची तुमचं नाटक चालेल पण नोटबंदी जी तुम्ही केली होती अचानक आठ वाजता आलात आणि सांगितलं की भाई और बहिणो तुमच्याकडे जे काही नोटां आहेत ना नोटा त्या आज रात्री बारा वाजल्यापासून त्याचे फक्त कागदाचे तुकडे राहतील त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेले नोटबंदी जाहीर झालेलं आहे तसंच मी आज सांगतोय हा महाराष्ट्र आता नाणेबंदी करतोय महाराष्ट्रातली जनता नाणेबंदी करते कोणतं नाणं मोरींचं नाणं मोदीजी चार जून नंतर तुम्ही पंतप्रधान नसाल तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल चार जून नंतर महाराष्ट्राची नाणेबंदी सुरू होईल काय म्हणून महाराष्ट्राने तुम्हाला द्यायची मतं गेले दहा वर्ष सातत्याने चाळीस पेक्षा अधिक जागा आम्ही तुम्हाला देतो आहोत आणि त्याचे पान तुम्ही असे फेडता शेतकरी आत्महत्या करतोय बघायला वेळ उद्योगधंदे तुम्ही सरळ उचलून माझ्या महाराष्ट्रात बेकारी वाढते महाराष्ट्र मेला तरी चालेल पण गुजरात जगला पाहिजे ही तुमची वृत्ती आम्ही आरक्षण देऊ मग आजपर्यंत का नाही दिलं आरक्षण हटवणार नाही आजपर्यंत का नाही केलं जालनाचाच जर का विषय काढला तर ते जरांगे पाटील उपोषणाला बसले होते काय गुन्हा केला होता त्यांनी का दरोडा टाकून बसला होता माणूस तिकडे तुम्ही मग त्यांनी गोळीबार केलं ते जरांगे पाटल्यान ती गोळी काढतूस पण दाखवलं ते टर्फल त्याचं अशा महिला बघितल्या नाही तुम्ही वयस्कर माणसं नाही पाहिली टाळकी फोडून काढलीत मी स्वतः गेलो होतो संध्याकाळी पोलीस भयभीत झालेले पोलीस म्हणाले म्हणजे मी इथून निघालो सुसाट आमचा ताफा निघाला आधी मुंबईमध्ये मला निरोप येत होते बघा बरं काळोख होतोय सुनसान रस्ता आहे वातावरण टंग आहे म्हटलं बघू ना काय तंग आहे मी जातो ना माझ्या लोकांमध्ये काय करायचं ते करतील माझ आणि मी गेलो मग निघाल्यानंतर एका एका पॉइंटला सगळे पोलिसांची वाहनं एका बाजूला थांबली मी गाडी थांबवली म्हटलं काय झालं ते इंचार्ज होते धावत आले साहेब ह्याच्या पुढे ना पोलिसांच्या बंदी आहे म्हटलं थांबा इकडे मी जातो मी गेलो तिकडे आणि तिकडे गेल्यानंतर खरंच सांगतो मी अजूनही तो क्षण विसरून एकतर गेल्याबरोबर लाट्या काट्या खाल्लेले सगळे माझे बांधव होते त्यांनी मी गेल्यावरती जो जयघोष केला की त्यांना वाटलं की दे कोणतरी आधार देणार आला त्याच्यानंतर मी एका घरी गेलो आणि त्या माऊलीने माझं माझी ओवाळणी केली मला वाटतं रक्षाबंधन असेल काय हो, तो तोच सुमार असेल आणि मला सांगितलं डोळ्यात पाणी होत की दादा मी सुद्धा वाचले माझ्या सुद्धा हाताला मार लागलाय म्हटलं मग ताई काय औषध उपचार माझं जाऊ द्या पण माझ्या सुनेला आणि मुलाला एवढं मारलंय त्या हॉस्पिटलमध्ये आहेत मग आंबारास पण सोबत होते आम्ही निघाल्यानंतर त्या ताईला भेटायला गेलो तिच्या सुनेला तिथं समोर तिचं डोकं फुटलेलं कोणाच्या इकडे छरे घुसलेत कोणाला लाठ्या ला मारल्यात का हा तुम्ही अत्याचार माझ्या या बांधवांवरती का केलं त्याचं उत्तर अजून कोणी दिलेलं नाही कोणाच्या ऑर्डरनी केला कोणाच्या ऑर्डरनी दिला मी मुख्यमंत्री होतो मला चांगलं आहे प्रशासन कसं चालतं एखादा एवढा लाठीमार किंवा हवेत गोळीबार करायचा असेल तरी त्याला वरिष्ठांची परवानगी लागते आणि तिथल्या लोकांनी मला जे सांगितलं की एक वर्ण कोणाचा तरी फोन आला आणि त्याच्यानंतर अचानक जणू काही सैतान अंगात यावा तसा पोलिसांनी लाठीमार सुरू केला या जखमा अजूनही कोणी विसरलेला नाही ह्या वेदना अजूनही कोणी विसरलेल्या नाही आहेत तुम्ही एकतर फसवणूक करतात आणि मग आरक्षणाच्या गोष्टी करता आज केजरीवालना जामीन झालेला आहे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे केजरीवालच्या केजरीवाल जे आहेत त्यांच्या सरकारचे अधिकार हे मोदी सरकारने काढून घेतले ही हुकुमशाही नाही बरं सर्वोच्च न्यायालयाने केजरीवालचे अधिकार त्यांच्या सरकारचे परत दिले परत दिले मोदी सरकारने काय केलं ताबडतोबीने वेळ घालवला नाही ताबडतोबीने तो मुद्दा लोकसभेत आणला आणि पाचवी बहुमताच्या जोरावरती सर्वोच्च न्यायालयाचा निकाल परतवून लावून तो बदलला आणि सगळे अधिकार मोदी सरकारच्या ताब्यात घेतले मग हा निर्णय तुम्ही जसा बदललात तसा आरक्षणाचा का नाही बदलत का नाही बदलत तुम्ही मग वाढवा ना टक्केवारी वाढवा टक्केवारी वाढवा पण तुमच्या सोयीचं तेवढं निवडायचं आणि लोकांच्या कोपऱ्याला गुळ लावायचा आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना हमी भाव देतो आहे इतके इथे शेतकरी आहेत आलेत का हे पट्टे का रे तुम्हाला कामगार आले तिकडे किती लोक किती लोकांना काम मिळाले किती लोक बेकार आहेत आता हे जे काय कायदे करतायत शेतकऱ्यांना हमी भाव देऊ मग गेल्या एक दोन वर्षापूर्वी जे तीन काळे कायदे आणले होते का आणले होते कोणासाठी आणले होते शेतकऱ्यांनी आंदोलन केलं सहा सात महिने त्याच्यामध्ये सातशे आठशे शेतकरी मेले ऊन वारा पाऊस थंडीमध्ये काकडून मेले भिजून मेले भाजून मेले भाजून म्हणजे उन्हानी मोदी सरकार ढिम महालत नव्हतं आणि जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा सगळं मागे घेतलं आता निवडणुका झाल्यानंतर हे पुन्हा आणतील किंवा न आणतील ह्याची खात्री कशी बाळगायची आणि एक साधा प्रश्न आहे ज्या पद्धतीने यंत्रणेचा वापर करून आपल्या शिवसेनेच्या सात बारावरती या दाढीवाल्याचं नाव लिहिलं नेबळटाच नाव लिहिलं मग उद्या तुमच्या सात बऱ्यावरती त्यांच्या मित्राचं नाव लिहिलं तर तुम्ही कोणाकडे जाल शेती राहील तुमच्या जागेवर आणि काही करू शकतील आज भले अडाणी अंबानीवरती बोलू देत पण एक दोन तीन दिवसापूर्वी माझ्या जळगावच्या सभेत आपले असीम सरोदे वकील ज्यांनी उत्तम प्रकाराने ही केस जनता न्यायालयात म्हणजे तुमच्यासमोर मांडली काय एक एक त्यातले पैलू आहेत ते सोडून तुम्हाला सगळे सांगितले त्या असीम सरोदेने एक माहिती दिली की हे जे सांगतात अमित शहा आम्ही तीनशे सत्तर कलम रद्द केलं तीनशे सत्तर कलम रद्द केलं उद्धव ठाकरे सांगा तीनशे सत्तर बद्दल तुमचं काय मत आहे अहो तीनशे सत्तर रद्द करायला आमचा पाठिंबा तेव्हाही होत आणि आज सुद्धा आहे पण मुळात असीम सरोदेने सांगितलेली ती माहिती ही धक्कादायक आहे असीम सरोद यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम, कलम, कलम काढलेलंच नाही आहे त्या तीनशे सत्तर कलममध्ये सुद्धा अशी खेळी केले की तीनशे सत्तर ब म्हणून त्याच्यात जो एक कल कलम आहे ते त्यांनी स्थगित केले आता स्थगित केले म्हणजे काय केले की साधी गोष्ट आहे दिवा लावलेला आहे बटन आहे बटन बंद केलं तर दिवा बंद होतं बटन पुन्हा दाबलं तर दिवा चालू होतो म्हणजे दिवा जागेवर हो आहे फक्त बटन बंद केलेलं आहे आणि तीनशे सत्तर ब त्यांनी स्थगित केल्यामुळे काय झालं की काश्मीरच्या बाहेरची लोक हे काश्मीरमध्ये आता जागा घेऊ शकतात चांगली गोष्ट आहे काश्मीरी पंडितांचं रक्षण त्यावेळेला एकट्या शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्रात केलं होतं तेव्हा मोदी शाह तुमचं नाव पण नव्हतं हे तर घरी परत जाऊ शकत नाहीयेत पण निदान काश्मीरमधले बाहेरची लोक जाऊन जमीन घेऊ शकतात आणि त्याचा परिणाम असा झाला की काश्मीरमध्ये सगळ्यात जास्त जमीन कोणी घेतली तुम्हाला माहितीये कोणी अडानी आणि कशासाठी घेतले माहिती काश्मीरमध्ये जिथे त्यांनी जागा घेतले तिकडे लिथियमचा साठा मोठ्या प्रमाणावरती किती हलकटपणाने चालले किती आपल्याला भोळे समजतायत भोंडू समजतायत आणि देशाभ देशभक्तीचा आव आणतायत अडाणींसाठी तुम्ही ते कलम बाजूला केला अडाणींनी तिकडे मोठी जागा घेतली आणि तो लिथियमचा साठा त्या लिथियमचा वापर आपल्या मोबाईलच्या बॅटरीज आता इलेक्ट्रिक व्हेकल ज्या येणार येत आहेत आल्या आहेत त्याच्या बॅटरीसाठी इतर अनेक ठिकाणी लिथियमचा वापर होतो ते बरोबर त्याने उचलून त्या अडाणीच्या कशात टाकलं आता अडाणींकडे गेला म्हणजे पैसा कुठे गेला मोदी म्हणजे कुठे गुजरात काय महाराष्ट्राला काय मिळालं दोन तीन सेमी कंडक्टर चिपचे से जे कारखाने -कार उद्योग येत आहेत त्यातले दोन नेले गुजरातला टाटा एअरबस गुजरात हिरे व्यापार गुजरात वित्तीय केंद्र गुजरात मेडिकल डिवाईस पार्क गुजरात बल ड्रग पार्क गुजरात सगळं गुजरात गुजरात मा गुजरात मग महाराष्ट्राने काय नुसतं या गद्दाराच्या गुत्त्यावरती जाऊन दारू प्यायची गुजरात मध्ये गुजरातच्या बंदरावरती हे बंदर सुद्धा अडानीच मध्ये मध्ये बातम्या येतात करोडो रुपयांचा ड्रग्सचा साठा सापडला नशिले पदार्थ हे कुठेच जातात ड्रग कुठे कोणाच्या अंमलाखाली तुम्ही जातायत एका बाजूला ड्रग्ज येत आहेत एका बाजूला सरळ गुत्तेदार निवडणूक लढतायत आणि आपलं मोदी बाबा मोदी बाबा म्हणून शिक्के मारत बसायचं ही लढाई ही उद्धव ठाकरेची नाही ही उद्धव ठाकरे तुमची लढाई लढतोय माझं काय जात आहे मला तर परवा मोदींनी डोळा मारलेलाच आहे मला तर मारलाय डोळा पण मी नाही जाणार माझा महाराष्ट्र माझ्या डोळ्या देखत लुटला जात असेल तर मोदीजी तुम्हाला नकली संतान म्हणताय तुम्ही त्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राचा इंगा तुम्हाला मी दाखवतो आणि तुम्हाला माझ्या भवानी मातेचं तेज काय असतं ते सुद्धा दाखवतो तुम्ही जय श्रीराम म्हणता आम्ही जय श्रीराम म्हणतो याच सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मैदानामध्ये त्यावेळेला मला वाटतं राम मंदिरासाठी विटा जमण्यासाठी इकडे मा प्रमोद महाजन आणि शिवसेना प्रमुखांची सभा झाली होती झाली होती ना मग तुम्ही काय शिकवताय आम्हाला राम मंदिरामध्ये शिवसेनेचे योगदान काय अरे प्रमोद महाजन जरी आज असते ना तर मोदीजी तुम्ही दिसला नसतात आमचा एक अस्सल मराठी माणूस तिकडे पंतप्रधानपदी बसला असता पण राम मंदिर म्हणून तुम्ही जे काय आज राम मंदिर तुम्ही केलं नाहीत उद्धव ठाकरे राम मंदिराच्या वेळेला आले नाहीत म्हणे राम मंदिर, राम मंदिर रामाचा अपमान केला तुम्ही काय मुहूर्त काढत बसता तुम्ही द्याल तो मुहूर्त नाही मानत मी मी मुख्यमंत्री होण्याच्या आधी सुद्धा राम मंदिरात गेलो होतो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा गेलो होतो पण मला नाही आठवत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना कधी गेले होते नाही एवढी माहिती माझ्याकडे नाहीये पण राम मंदिराचं तुम्ही घेता पण ज्या दिवशी राम मंदिराचा मुहूर्त झाला त्या दिवशी आपण कुठे होतो नाशिकच्या काळाराम मंदिरात आणि या काळाराम मंदिराचं एक ऐतिहासिक महत्व आहे या काळाराम मंदिरात आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे आणि मंदिरात जाण्याचा अधिकार माझा देखील आहे म्हणून तिकडे जाऊन आंदोलन केलं होतं याच कारण आज जे हे बुरसटलेले गोमूत्रधारी आहेत जे स्वतःला हिंदुत्ववादी हिंदू समजतायत हे बुरसटलेले गोमूत्रधारी हे हिंदुत्व आमचं नाहीये त्यानेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश रोखला होता आणि ज्या बुरसटलेल्या गोमूत्रधारेने तुकारामांच्या संत तुकारामांच्या गाथा बुडवल्या होत्या तेच बुरसटलेले गोमूत्रधारी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सुद्धा बदलायला मागत आहेत चारशे पार म्हटल्यानंतर तुम्ही जो जल्लोष केला की तडीपार कारण चारशे पार का व्हायचं यांना समोर विरोधक नकोय जे हिटलरने केलं होतं जे पुतीननी केलं आता पुतीनच्या इकडे निवडणूक झाली अठ्ठ्याण्णव टक्के मतदान पुतीनला झालं अठ्ठ्याण्णव टक्के काय बोंबडला तुम्ही सगळे विरोधक तुरुंगात टाकून दिले काही जण तुरुंगात मेले काही जण रहस्यमयीरित्या मृत्यू झाला पण आम्ही निवडणूक घेतली की नाही अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी मतं दिलेत आम्हाला ही अशी निवडणूक तुम्हाला उद्या पाहिजे आज जे काय आम्ही बोलतोय पोट तिडकीने मी बोलतोय का मी आलो कारण खैरेंसारखा एक निष्ठावान माणूस आज पुन्हा एकदा ताकदीने उभा राहिलेला आहे जाऊ शकत होते ना खैरे जाऊ शकत होते अंबादास जाऊ शकत होते घोडीले जाऊ शकत होते कितीतरी लोक इकडे बसले ते जाऊ शकत होते का त्यांना खोके मिळाले नसते बरोबर आहे गद्दारी विकत घेता येते पण निष्ठा विकत घेता येत नाही ते रक्तात असावी लागते आमच्या रक्तात निष्ठा आहे आणि बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान एक साधा दलित कुटुंबात जन्मलेला माणूस गरीब माणूस एवढा बुद्धिमान होऊ शकतो आणि त्यांनी लिहिलेलं संविधान आम्ही पाळायचं हे आमच्या बुरसटलेल्या मेंदूला झिंझिणी आणणार आहे हे म्हणून यांच्या झिंघेड आणल्यात महाराष्ट्राचा आकाश आहे हे संविधान बदलायचं आहे आणि ही चाल ह्या काही मला स्वप्न पडलं म्हणून नाही मी बोलत त्यांच्याच काही खासदारांनी आमदारानी माझी काही लोकांनी हे सगळं भिंग फोडलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण लढतोय म्हणून तर योग्य वेळेला मशाल आपल्या हातामध्ये आलेली आहे योग्य वेळेला आलेली आहे चोराच्या हातात धनुष्य दिलंय आणि हा तुमच्या हातामध्ये मशाल आहे ही मशाल ही आई जगदंबेची आहे ते सगळे नाचतात ना गोंधळ घालताना सुद्धा तसा हा गोंधळ मांडायचा आता हा, हा गोंधळ मांडायचा आहे सगळ्या देवदेवताना सांगायचं सा या गोंधळाला या आणि देशाने खरं ठरवायला पाहिजे मोदीजी तुम्ही जे मला परत परत, परत तुम्हाला का सांगतोय कारण काँग्रेसचे कोणतरी एक पितृदा त्याने का सगळ्यांची पित्र खाली आणली मला माहिती नाही हा याच्यासारखा दिसतो अरे दिसत असेल तुझं काय जाते पण ते बोलल्यानंतर काँग्रेसने त्यांना काढून टाकला मग आता मला भाजपला विचारायचंय मोदी शिवसेना प्रमुख आणि माझ्या माचा अपमान करतायत मी पितृदेव भव मातृदेव भव गुरुदेव भव मानणारा संस्कार झालेला माणूस आहे माझ्यावरती माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत मोदीजी कदाचित तुम्ही जन्म झाल्यापासून एवढे देशसेवेत मग्न झाला असाल की तुमच्या आई वडिलांनी तुमच्यावरती संस्कार करायला वेळच मिळाला नसेल पण तुमची जी भाषा आहे ती पंतप्रधान पदाला शोभेशी नाही ती तुम्ही माझ्या देशाची आब्रू घालवत आहे संपूर्ण जगामध्ये ही भाषा शोभत नाही तुम्हाला जरा शिकवणी लावा पुढे जरा आता आराम घ्या कारण हे झोपत नाही असं म्हणतात आणि जो झोपत नाही त्याच्या बुद्धीवरती दुष्परिणाम होतो हे वैद्यकीय सत्य आहे म्हणून भाजपला जो सुद्धा सांगतोय की तुम्ही आमच्यावरती जी टीका करता की इंडिया आघाडीकडे किती चेहऱ्या आहेत पाच वर्षाला एक वर्षाने पंतप्रधान बदलणार अह आमचं आम्ही बघू पण तुमच्याकडे आता एक चेहरा आहे तोच तुमच्या डोळीजट आहे आता तुमच्याकडे दुसरा चेहरा कोण कारण हा चेहरा तुम्हाला विजय नाही मिळून देऊ शकत दहा वर्ष झाली हा चेहरा आता घासून पुसून सगळा झाला याच्या थापा ऐकून आम्ही आता कंटाळलो आता भाजपसमोर प्रश्न आहे की उद्या काय करायचं कारण दोन हजार नऊ ला सुद्धा मोदीजींनी दोनशेच्या वर सभा घेतल्या होत्या देशात पण जिथे जिथे सभा घेतल्या तिकडे भुईसपाट झाला होता भाजपा सगळीकडे भुईसपाट म्हणून मोदीजी तुम्ही कधी काळी आमचे स्नेही होतात मध्ये मध्ये तुम्हाला सोयीप्रमाणे आमचं प्रेम येतं म्हणून तुम्हाला मी खरंच हात जोडून विनंती करतोय की जरा थोडं शांत राहा डोक्याला पातंजलीचं तेल रामदेव बाबांकडनं घ्या कपालभाती करा थोडा विलंब झाला तरी चालेल पण आता अनुलोम विलोम करा आणि आता जरा घ्या वानप्रस्थाश्रमाकडे तुमची आता पावलं पडतायत हळूवार तिकडे मार्गस्थ व्हा पण माझ्या देशाची वाट लावू नका आता कृपा करून अजिबात देशाची वाट लावू नका आणि म्हणून अशा माणसाच्या हातात जे वाटेल ते बोलतायत कधी हिंदू मुसलमान कधी कोण काय खा खाते कोणी काय करायचं अशा माणसाच्या हातात परत आपलं भविष्य तुम्हाला देणं मंजूर आहे काय मग या वेळेला तुम्ही काय करणार ते एकदा जरा ओरडून सांगा आणि जरा आपल्याला आपल्या गाण्यातला तो एक शब्द ज्याच्यावरती आक्षेप घेतलाय तो जरा एकदा जोरात घोषणा द्या अरे पूर्ण करा ना जय भवानी जय शिवाजी जय भवानी, भवानी आणि आण आपकी बार तडी पार जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी